बाई कसे दिवस जायचे, अजून किती आयुष्य पडलंय. गेलं बाई माझा राजा एवढ्या लवकर सोडून मला. कसे दिवस जायचे अजून. काहीतरी पोरं सोरं व्हायला असते तर जीवाला काय वाटलं नसतं, मन रमलं असतं. काय मा राजा ह्याच पलंगावर बसायचा बाई. आता हा पलंग आणि त्याच्या आठवणी. काम आवरला का याच्यावरच बसावा. मस्त बसायचं दोघं नवरा बायको याच्यावर गप्पा मारीत.
बसले का गजरा वहिनी?
बसले बाई.
नाहीच काय जेवण बिवण केलं का नाही?
जेवण जात नाही भावाजी, काय सांगू तुम्हाला.
तब्येत लय लय घालवली इतक्यात.
तुमच्या भावाची आठवण येते सारखी.
हम्म. आठवण तर येणारच मग आता काय आता.
घरात पोरं सोरं असते नाव घ्यायला तर त्यांच्यात मन रमलं असतं.
हा ना. तुम्ही काय केलं माहिती का, पोरं सोरं झाले असते पण तुम्ही ना लय दिवस बाहेर लय एन्जॉय केला.
तेच आता म हे करावं लागू राहिलं.
तुमच्या घरात एन्जॉय जर असता तर तुम्हाला पोरं सोरं झाले असते.
हम्म.
हा आता तू त्या टायमाला म्हणायची मला काय लगेच पोरं नको होतीन म्हातारपणामध्ये.
तशीच गंमत झाली हो, काय सांगत.
हम्म? बरं काय खा खाल्लं का नाही काल परत दिवस?
काहीच नाही, दोन तीन दिवसापासून अन्नच गोड नाही लागत.
नाही.
घरात गेलं का त्यांची आठवण येते, बाहेर बसलं का ती ह्याच पलंगावर बसायची, तुम्हाला तर माहिती.
हा ना.
इडच येऊन बसते माई, इडं बसायची जागा आणि त्यांची तुम्ही बसले तिडं बसायची जागा.
लय गोष्टी चालायचं तुम्ही गुलू गुलू.
लय गोष्टी चालायच्या आमच्या.
हा हा
कुणी यायचं म्हणायचं लय भारी जोडी बसती, लय ईदगुजाचं चावळती. गेले ते दिवस, लोकांचीच नजर लागली बाई मासुकाला.
गेले ते दिवस राहिले आठवणी आता.
आठवणी राहिल्या.
आता आहे ना मी काय म्हणतो वहिनी, आता ते सगळं सोडून द्यायचं, आता छाती दगड व्हायचं.
आता काय दगड तू त्या छातीवर, पुऱ्या आयुष्याची राख रांडोळी झाली आणि काय दगड तू त्या.
नाही नाही त्याच्यामध्ये काय आहे?
आता नुसते पुढचे स्वप्न दिसू राहिले.
मी काय म्हणतो आड अडचणी आम्ही हायचं तुम्हाला सहकार्य करायला.
रोजचा मावळतीला गेल्यावर कसा उगवतो कसा नाही.
मी काय म्हणतो आता त्या दुखावाचा आपलं काढून टाकायचा आणि आता मोर पाऊल टाकायचा.
मग आता ते तर करावाच लागल हो.
हा
घर खायला उठत भावाजी घरात गेल्यावर.
नाही तर मला थांबावं लागणार आठ चार दिवस.
इकडून तिकडून आला का तुमचा भाऊ आवाज द्यायचा, इकडून तिकडून आला का तुमचा भाऊ आवाज द्यायचा. कसे दिवस जायचे
गजरीची हाक मारली तर ना,
सांगा तुम्हीच.
गजरी म्हणली का गजरी लगे उठली.
उठलीच.
हा का केली तयारी गजरी? हा
कोणत्या गोष्टीचा कधी वाण नाही केला मला, काय नाही. जे म्हणलं ते मला खायला, जे म्हणलं ते मला वस्त्र लिहायला. सारी हाऊसमाऊस करून गेला, त्याला लवकरच जायचं होतं.
मग आता आता तर काय केलं तो निर्णय?
आता निर्णय काय के- केला आता ही जमीन देते वाट्यानं लावून कोणला बी.
हम्म. नाही आता त्याच्या बरोबर बसती का करते नवरा दुसरा?
नाही बाई,
हम्म?
नवरा करून चालेल का?
होईन पोर सोर एखादा नवरा केला तर.
नाही, नको.
हा तसं जर तुझ्या मनात असलं तर आहे आपल्याकडे दोन तीन मागणी पडेल.
हम्म.
हं?
भावाजी तुमच्या जिभेला काही हाड, अजून महिना नाही झाला तुमच्या भावाला जाऊन. हम्म
नाही मी आता आता मला तो हा भेटला तिथे बाबुराव, तो म्हणे पाय चढून घेतले नवरा करते.
हम्म हम्म. त्याचं काय खरंय हो, आठ ठिकाणी ते वाकडं.
हा नाही पण मग पैसा अडका भरपूर दिला का?
काय कर त्याच्या पैशाला चाटी त्या का जोडा तर सही सलामत पाहिजे ना.
नाही जो- जोडा नाही पण मग पैसा अडका आहे बा.
हम्म नको बाई, असं आयुष्य काढील अगरबत्ती सारखं जाळून, पण नको तो.
नको ना.
हम्म. आणि मला तुम्ही विचारलं परत विचारू नका या गोष्टीत काही.
बरं बरं जा ते त्या बाबराचा विषय घ्यायचा नाही आता. बघा वहिनी तसं काय वाटलं तर मी हायच आड अडचण ना, कधी मला अर्ध्या रात्री फोन का तुमच्या खाता कधी तयारच आहे मी.
मग आता करावाच लागत जाईन, असं कसं म्हणून चालल?
हा
शेजार धर्म काला करेले.
हा ना, तुझ्या नवऱ्याच्या जीवावर तुला ए- एक दिवस सुद्धा खाडा नव्हता.
आता लय ऊन लागायला लागलं, लय ऊन लागायला लागलं.
हा
मोट मोटर चालू केली तर पाणी सुद्धा भरून घ्यायचं.
नाही ऊन लय लागणार अजून तर.
सावलीत राय बस तू, जाय मध्ये मी तो का आणून देतो हांडे, तू पाणी भरून घे.
हा
एक एक आठवण येते बाबाची.
नको नको रडू नका आता, त्याच्या ठिकाणी मी आहे ना. मी काय म्हणतो त्याच्या ठिकाणी मी आहे ना. हा मी काय म्हणतो तो गेला ना तिची आठवण तुला येऊन देणार नाही मी. हा तू जाऊ हाक मारशील ना त्या टायमाला हजरच आहे.
गावातले सारे माणसं येत्या भेटायला, सारे माणसं तेच म्हणत्या, तो जरी गेला तर आमचा दोस्त होता, तुला आम्ही त्याची आठवण येऊन देणार नाही, कमी पडलं तर आम्हाला फोन कर.
हम्म. हा हा
पण असं कोणी म्हणत नाही का दिवसा फोन कर. प्रत्येक जण म्हणतो तुला काही गरज पडलं तर निम्या रात्री फोन कर.
नाही आता मी ना
म्हणजे बाईचा नवरा गेल्यावर लोक किती तिच्यावाले हे करत्या.
आता मी काय करतो माहिती का, महिने दोन महिने तू इथंच राहून जातो, तेवढं जवळ तू विसरशील ना दुःख तो इथं थांबवतो, चालेल का?
हम्म असं कसं करून चालेल भावाजी?
का
लोक काय म्हणतीन, वल्ल दुखी ना माणूस घरात घातला.
हा
ज्या बाईला नवरा नाही त्या बाईला काही लोक जगून देत्या का सांगा?
नाही ते तर बरोबर आहे म्हणा, पण माझं त्याला काहीतरी मार काढावंच लागेल त्याचं.
लय आठवण येते भाऊ मला, लय आठवण येते.
हा जाऊन दे आता, एवढं काय आठवणी घेते आता सांगा तुम्ही बाबारावला. हं?
त्याला काही नका सांगू,
हा त्याला म्हणा गजरीला तू आठवण काढत होती, ये गजरीला भेटू एका दिवशी.
त्याचं तिकडं त्याच्यावर माझ आळ पडू द्या.
तो तर म्हणा गजरी चालय मावा जेवण माले गजरी जेवण म्हणा. तू लग्न करायचं आहे रे तुझ्या बरोबर आता.
अहो तो साऱ्या लोकांना तेच सांगतो, पण लोक मला कुठे विचारत्या तो जीव आहे का नाही त्याच्यावर म्हणून.
काय काय आहे का नाही होईल तुझा जीव तुझी?
नाही बाई,
मग मग तू तू तुझा जीव कोण होय?
आज माझ्या एवढा सोन्यासारखा माणूस गेला आणि त्याच्यात जीव घालून काय करत्या.
जाण गेला ते गेला तर तो का परत येणार आहे का? हा
अहो आता हे असेच
काय
नवरा तो नवरा राहतो, आंधळा असू द्या, पांगळा असू द्या, एकना असू द्या, चकना असू द्या, नवरा तो नवरा राहतो, मातीला धनी राहतो.
ते तर बरोबर आहे, पण मग त्याच्या माग काय ते मार्ग काढावंच लागेल ना.
काय मार्ग आता, करावा काम आणि खावा भाकर, दुसरं काय.
मी काय करतो आता ना, बाबुरावला फोन करून बोलून घेतो.
नका बाई त्याचं नाव काढू तुम्ही सारखं सारखं, त्याच्यावर तिकडंच माझाळ होऊ द्या.
हा अरे तोच खरा माणूस आहे,
काय तो खरा माणूस आहे, त्याचं काय खरं आहे.
त्याच्या का पैसा अडकालाही ना, तू हलवा तू हलवाना नाही ना.
काय करते त्या पैशाला हो. आज माझा आज माझं सोनं गेलं, सोनं.
सोनं गेलं पण आता सोनं
कष्ट केलं आणि काम केलं तर काय गरज पडली माणसाची.
मग तुझ्या काय मनातून नक्की सांग मला.
माय मनातून काय नाही बाई, आता हे जमीन कोणाला तरी वाट्याने लावायची आहे, एखादा माणूस पा
करतो मीच वाटण थांबतो वेळच मग काय काय
मग करा, मग काय तुम्ही करा,
थांबतो वेळच मग महिने सहा महिने
तुमच्या भावाचा तुमच्या जीवाच वाता.
नाही आज तिची होता.
काय म्हणायचे तुम्हाला शिरपत, मी गेल्यावर तो भाऊजाई कधी ध्यान दे.
हा मग आता आहेच आहे मी ध्यान झाला.
कसं काही कसे दिवस जायचे,
काय नाही जात दिवस काय
डोक्याला व्याप वाढला.
जो उगावला तो तो माळा जातोच का नाही? हं?
पण धनी येतो दुनिया ये, नाही तर चारी गाल्या सुन्या आहे.
मी नाही त्याला आठवून येणार येऊन देणार तिच्यावर तुला.
लय आठवण येते बाबाजी.
जाऊन जा, मी आहे ना तुला बघ का महिना बघा.
बाबाजी धनी येतो दुनिया नाही तर चारी गाल्या सुन्या आहे.
नाही काय नाही काय नाही, मी नाही तिची आठवण येऊन देणार तुला.
तुम्ही तर पाच पाच मिनिटाला बाबूरावला बोलू राहिले.
हं? नाही नाही तो मध्ये अडते ना आपला त्याच्यामुळं.
हम्म असं काही नाही आडत्या बिडत्या,
मग नाही तोच मला म्हणत होता म्हणा असं असं प्रसंग पडला गाजरा बायवर, त्याला तू सहकार्य कर, नाही तर मी करतो म्हणलं, मग करतो नाही तर मी त्यामुळं
त्याचं काही काम नाही, त्याचं काही काम नाही, त्याचं काही काम नाही.
परत तो तो मनावर तो दगड ठेवला पाहिजे ना काळजावर.
मी आता लय मोठा दगड ठेवलाय, आता काय सांगू तुम्हाला, लय मोठा दगड ठेवलाय.
हा मग तुला अडचण काय आली बस?
अडचण हीच, आता जो उगावला तो मावळ तिला कसा जाईन, जो मावळला तो कसा उगवल. लय ऊन लाग सुटलं महिन्यामध्ये.
छत्री जर गोविंद वरून
छत्री काय धरते आता, छत्री धरणारे त्याला येऊन गेले माझ्याजवळ.
मग
तो गेला तर जाऊ दे, आम्ही आहे निम्म्या रात्री फोन कर. मग दिवसा फोन केल्यावर त्यांच्यावर काय वार जात का त्यांना काही फर्या रोग होतो काय माहिती. प्रत्येक जण येतो, जो येतो तो येतो तेच म्हणतो बाई तुला गरज पडली तर निम्म्या रात्री फोन कर.
काय म्हणतो,
म्हणजे नवरा गेल्यावर बायांना काही स्टँडच नाही राहत बाई.
जाऊ दे मला सकाळच्या बारी फोन करीत उठला उठला
असं काहीतरी बोललं म्हणजे जीवाला बरं वाटत.
सकाळच्या बारी मला उठला उठला फोन केला ना का मग मी लगेच येत जाईन.
हम्म काय म्हणत आता बाबुराव?
नाही बाबुराव म्हणतात ना तिला लग्नाबद्दल विचार म्हणा.
आता का वय राहिलं का भावाजी लग्न करायचं सांगा तुम्ही.
होईन ना ते काय ते एखादं पोरस्वर होईन ना, कसं नाव घालतं राहील ना.
नको बाई,
का
मी लागलं ते येर बारव पाहते पण तो बाबुराव नको.
का बरं बाबुराव काय झालं?
अहो वानात ना गुणात सोंग तमाशा कुठं घेत्या, आधी जीवनाची राख रांगोळी झाली ना अजून घ्या लोकांना सर्कस करून.
नाही नाही पण माणूस चांगला होता रे, वागता माणूस होता.
नका बाई मरू द्या, त्याचा विषय सोडून द्या.
का
तो मला आवडतच नाही ना. असं काय करता तुम्ही?
नाही पैसे अडके जांगू चांगला होता बा मला असं.
तुम्हाला काय झाले
नाही मला तर काय होईल नाही पण
मग? का तुम्ही बोटाने लोकांचं घर दाखवित्या मला?
पण मला घरी ताप पण मला घरात विचारावं लागेल ना.
आपल्या घरातले घरात झाकून जाईन. घरात काय विचारायचं? मी गाजरीला ठेवू का असं?
म्हणजे हा
अहो काय बोलाता तुम्ही? या बा मा आता सारच गेलं, माहित पार राख रांगोळी झाली, पण आता तुमच्या समोर सोन्याचं ताट भरेले, खायचं का उपाशी राहायचं ते तुम्ही ठरवा.
नाही खावंच लागेल ना.
मग मी तेच म्हणते असं.
मी पार चाटून पुसून खाईन ना ते काय खारकट थोडा नाही काहीच नाही.
तुम्ही मला फक्त ऊन नका लागून देऊ, तुम्ही तुमच्या भावाची जागा भरून काढा, मला दुसरं काय लागत नाही.
नाही नाही उन्हाचं काय बातच मी का मी काय तो तोवर काय माहीत सावली ना बली मोठी छत्री धरतो अशी आणि तुला काय सावली तर सावलीतच करू आपण.
हा हम्म चालेल ना मग,
माझं चल ना मग घरात.
चला मग, चला.
हा पाहू काहीतरी नवीन नवीन कसं कसं होतं पाहू ना.
हा चला
आया मला सांभाळून घ्यावा का पण
बाई गं. चला बाई, सांभाळायला तुम्ही काय लहान पोर आहे का?
नाही शिकून सांगू शिकून घ्या असं.